श्री गणेशाय नमः. प्रथम नमन करू गणनाथा, उमाशंकराची या सुता, चरणावरी ठेवणी माथा, साष्टांगी आता दंडवत. दुसरी वंदू सारजा, जे चतुराननाची आत्मजा, वाक सिद्धी पाविजे सहजा, तिच्या चरण उजा दंडवत. आता वंदू देव ब्राह्मण, ज्यांचे पुण्य पावन, प्रसन्न होऊनी श्रोते जन, त्या माझे नमन दंडवत. आता वंदू साधू सज्जन, रात्रंदिवस हरीचे ध्यान, विठ्ठल नाम उच्चारिती जन, त्या माझे नमन दंडवत. आता नमू रंगभूमिका, कीर्तनी उभे होती लोका, टाळ मृदंग श्रोते देखा, त्या माझे दंडवत. ऐसे नमन करोणी सकळा, हरिकथा बोले बोबड्या बोला, अज्ञान म्हणोनी आपल्या बाळा, चालवी सकळा नामा म्हणे. प्रारंभी शंकर व पार्वती यांचा पुत्र, गणांचा स्वामी याच्या चरणावर मस्तक ठेवून त्याला साष्टांग नमस्कार करतो. त्यानंतर चतुर्मुख ब्रह्मदेवाची कन्या सरस्वती देवीला वंदन करतो. तिच्या कृपा प्रसादाने प्रतिभा विकसित होत राहते व वाक्सिद्धी प्राप्त होते. तिलाही मनोभावे नमस्कार करीत आहे. यानंतर देवास व देवांचा प्रत्यक्ष अनुभव घेऊन सर्वांना ईश्वर प्राप्तीचा मार्ग सांगतात त्या ब्राह्मणांना, श्रोत्यांना प्रसन्न करणाऱ्यांना मी नमस्कार करीत आहे. आता जे सदैव हरीच्या नामात दंग होऊन गेलेले असतात, जे सदैव विठ्ठल नामाचा उच्चार करीत असतात, त्यांना मी नमस्कार करत आहे. आता देव मंदिराच्या मंडपात उभे राहून देहभान विसरून जे भजन कीर्तन करीत असतात त्या मंडपास, भजन कीर्तन करणाऱ्या भक्तजनास, त्यांच्या हातातील टाळ मृदंगाला तसेच श्रोत्यांना माझा नमस्कार. संत नामदेव महाराज अशा प्रकारे सर्वांना नमस्कार करून म्हणतात, मला स्फूर्ती होईल त्याप्रमाणे बोबड्या बोलांनी बोलत आहे. मी लहान अज्ञान बालक आहे, त्यामुळे माझे बोल आपण गोड मानून घ्यावेत. ओ.